नमस्कार, मी Pravin Nadge. तर मित्रांनो, आज मी काढल्या होत्या चपला. तर ह्या बघा चपला लहान लहान मुलांच्या, मुलींच्या. तर आज मला काढून बघू. तर ह्या चपला मी आठवड्याच्या बाजाराला घेऊन जातो जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा. तर बघू शकतात मित्रांनो तुम्ही चपला नवीन नवीन डिझाईनच्या माझ्याकडे चपला आहेत लहान लहान मुलांच्या. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर असा चपलांचा जर धंदा करायचा असेल तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. तुम्हाला पण असा माल वगैरे कुठून आणायचा सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगेन. ह्या बघा नवीन नवीन डिझाईनच्या. याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही 2,500 ते 3,000 रुपये कमवू शकता दिवसाला. म्हणजे 2-3 तासामध्ये राहायचे बाजारामध्ये विकायच्या 2-3 तासामध्ये 2,000 ते 3,000 रुपये तुम्ही आरामात कमवू शकतात. तर बघू शकतात कशा नवीन नवीन डिझाईनच्या. तर मित्रांनो, माझा बिझनेस तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला पण करायचा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सपोर्ट करीन. बघू शकतात भारी भारी कशा डिझाईन आहेत ह्या. तुम्ही कुठे पण बाजारात घेऊन जा, 100% संपतील. 2,000 ते 3,000 रुपये तुम्ही आरामात तुम्ही कमवू शकतात या बिझनेसमधून. तर ही आमची आहे घरवाली, ती बनवत होती भाजी वांगे बटाट्याची, घालतच फार हसत होती. तर बोलते आज वांगे बटाट्याची भाजी बनवते. तर तिने बनवा घेतली होती वांगे बटाट्याची भाजी. आणि इकडं आहे आमची प्रियांशी. प्रियांशी खेळते तांबाट्यांबरोबर. हे बघा, तर ती लादेवर ठेवली होती उघडी नागडीच. तर मित्रांनो, आज खूप गरम होता म्हणून तिला लादीवर ठेवलं होतं. घरवालीने दिले 100 रुपये, बोलते आज जा एक थंडा घेऊन ये, खूपच गरम होतं आहे. तर मी गेलो दुकानावर, एक थंडा आणि सोबत चाकणासुद्धा घेतला. तर हे बघा, मी घेतलेला आहे थम्सअप. तर आता चाललो रूममध्ये थंडा घेऊन. तर थंडा मी आता फोडतो मित्रांनो. तर हे बघा, थंडा फोडलेला आहे आणि आता थंडासुद्धा दोन्ही गलसाना ओततो. खूपच गरम होतं आहे. तर घरवाली तर आज फार फार खुश आहे. तर ओतला मी दोन्ही गलसाना थंडा आणि आता पिताव. खूपच गरम होतं आहे आज, असं वाटतं आहे का पाणी येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करजा. आता पितो थंडा. तर मित्रांनो, नक्की मला कमेंट करा हो. आणि आमची घरवाली फारच तशी लाजा, तर तिला सांगला कॅमेरासोबत बघ बघ, तर बघतच नव्हती. कसा जाम अशी लाजाते आमची घरवाली. तर तिला सांगला बघ बघ, तरी बघतच नव्हती. मग कसा तरी करून करून जुरुक बघला आणि लागले डायरेक्ट हसायला. तर मग फार अशी लाजा आणि फार खुश तशी झाली होती. तर पहिल्यांदा पाहिला ना कॅमेराबरोबर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की कमेंट करा मित्रांनो, आणि आपल्या मित्राला सपोर्ट करायचा प्रयत्न करा मित्रांनो नक्की. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आपल्या मित्राला सपोर्ट करायचा प्रयत्न करा मित्रांनो. हां, चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू. बाय बाय मग मित्रांनो.